सगळे सुखरूप असाल आनंदी असाल अशी भावना व्यक्त करतो राज्यामध्ये सर्वत्र महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका होत्या सुरुवातीला जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुका होती शेवटी महानगरपालिका जानेवारी पासून सुरू राज्याच राजकारण आपल्या सर्वांना माहित आहे वेगवेगळे दौरे चालू आहेत बंधूंची भेट होते आहे पत्रकारांना बातम्या मिळतात जी काही टीका होते सरकारवर उद्धव ठाकरेंचा दौरा आहे त्या दौऱ्यावर त्यांनी जे काही आरोप करताय शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे नुकसान अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे बोलत आहे ते मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात काय केलं अडीच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणती उपयोजना कोणत्या योजना आणल्या त्या त्यांनी पहिले सांगाव्या आता सगळंच अस्तित्व संपलं आहे पण संपत चाललाय संपूर्ण असं मला वाटतं मी संजय राऊत त्याला शुभेच्छा देतो तुझी तब्येत चांगली पण नियतीने ये पर जे काय ठरवलं ते चुकत नाही पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलत आहेत हे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे त्यांना माहिती आयुष्यात कधी सत्ता येणार नाही सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिके निवडणूक निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करताय तुम्ही तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचा काय केलं मुंबई शहराचा काय पलट काय केलं आणि आता काय होतोय जरा पाव, असं मला वाटत राज्यातलं सरकार तीन पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना हे विघ्न निर्माण करण्याचं काम राजकीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करत आहे असं मी म्हणेन निवडणुकीमध्ये या निवडणुका आहेत जिल्ह्यातही आहेत तर या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे उद्या मीटिंग होतील बदल घेतील विटी घेतील आणि अंतिम निर्णय घेतील पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा ऐंशी टक्केपेक्षा जास्त जागा या युतीने ठ्याव्यात आणि घेतील युती झाली तर असा माझा विश्वास होता आणि त्यामुळे काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये तुझ्या राणी कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवता देत आहेत ते त्यांना एवढंच एका ती गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या मी जो पर्यंत आहे तो पर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाहीये मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली कार्यकर्त्यांनी साथ दिली आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल आता आपल्याला यासंबंधी काय विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्गची ज्या निवडणुकीच्या सोबळावरती लढवून भाजप नाही ते आणखी निर्णय नाही घेसा रवींद्रनाथ देखील केलं होतं नाही रवींद्रनाथ नारायण गाने पा खासदार आहे माझं मत असं एरी हॉब असं आहे माझं मत असं कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये गडीमध्ये एकत्र काम करताय विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी कोणाला वाटतं म्हणून वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे खासदार आमदारांची काय इच्छा आहे ती जरा विचारावी साहेब महायुती म्हणून निवडणुका व्हाव्यात असं तुमचं मत असताना कणकवली शहर निवडणूक होऊ घातली आहे कणकवली शहरामध्ये भाजपकडून सध्या समीर नानवडे यांचं नाव ना चर्चेत आहे तर संभाव्य होऊ घातलेली महायुती होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना शिंदे शिवसेना आणि ठाकरेगड यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होतात राजेंद्र तेली यांनी याला दुजोरा दिलाय त्याबाबत आपलं काय नाही माझ्या मते तसं जर करायलं तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध हो संबंध आणि राजन तरी कुठलाही नेता कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही दोन माणसांना मी बी जे पीशी संबंध मानत नाही एक तो पहिलं नाव मला विशाल आणि दुसरं राज्य कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं ते ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेल त्याने राजेंद्र यांनी अशी पण भूमिका मांडली आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही जसा कणकवली शहरातील प्रतिष्ठित नागरिक व काही स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून प्रतिष्ठित नागरिकांनी स्वतः राजन बसत नाही ना काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना, ना। <laughs> सकून सगळ्यात टाकून दिलेलं काय एकनाथ ते भी बेट एक दम तो तो भी का जमा करतोय माहित नाही भेटला काय सांगेल एकदम नेते कसे तो कोणतं विचार काय ते जरा ऑफिस का मोठा मिरज कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे त्याने कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर तो जरा भेटू दे मग तुम्हाला कळेल कुठेही भेटू दे त्याच्या मध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल वाचवायला कोणी येऊ हो देणार मतदारसंघामध्ये तुमचे पुत्र निलेश राणे आमदार आहेत तर त्या मतदारसंघाबाबत युती संदर्भात आपली काय भूमिका मी सांगेल की हॉइ म्हणतो हो। मी जिल्ह्यात त्या मतदारसंघाने जिल्ह्यात व्हा महायुती संदर्भात आपण म्हटलं जसं की महायुती व्हावी म्हणतात सिंधुदुर्ग परिषद आणि नगर पंचायतच्या निवडणूक भाऊ घातलेल्या जागा वाटबाबत काही फॉर्म्युला ठरलाय काऊ भाजप मुख्यमंत्री आमच्या भाऊ उद्या ठरवतील मी आज जाणार सध्याकडे उद्या ठरवते फॉर्म्युला जेव्हा माझ्याकडे येईल विचार तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी एक विधान केलं आहे काँग्रेसमध्ये मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस असे वक्तव्य केले तेलंगणाचे मुख्यमंत्री माणूस पण असं कोणी बोलली

तुम्ही राज्यात जमीन घोटाळा उघड करण्याची मालिका सुरू मीरा मध्ये मंत्री प्रताप सरनाईक यांनी दोनशे कोटीची जागा संस्थेसाठी तीन कोटी रुपयाला लागली विजय वडेवारांनी आरोप केला काँग्रेसवाले आणि हे जे आहेत शिवसेना उद्योग आता हे मागे लागले तर कामधंदा काय नाही कामधंदे काय नाही विषय काय नाही आहे जे घोटाळा असेल सर अर्ज करते चौकशी कोर्ट कचरा होती डॉ फॉर्मेट्स कधी काही होई कारवाई कायदेशीर करावी मुख्यमंत्र्यांनी ते आता त्यांनी पुढेचा निर्णय दिलाच आहे ना तसा आहे मला किती विमान करायचा सुरु होणार आता दिवाळी दिवसा सुरु होणार त्यासाठी लागणारी पैशासाठी केंद्रीय कलिसठ केंद्रीय मंत्र्यांची मी आणली मुख्यमंत्र्यांनी दिली मुख्यमंत्र्यांनी कॅमेट मध्ये मंजुरी केली प्रोसेस प्रोसेसमध्ये कुठली एअरलाईन ते स्वीकारेल आणि इथे घे माझी माझी इच्छा आहे की एनडीओ न्दी एनडीओ या पण ते होईल त्यासाठी लागणारा पेट्रोलच्या खर्चा केंद्राने मान्यता निर्णय कोल्हापूर पाठपुरावा सुरू आहे सर्व्हे तर झालेला आहे फायनान्सचा प्रश्न आहे कोकण रेल्वेची आर्थिक स्थिती एवढी चांगली नाही जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याच्यावर पुढाकार घेतला पैशाची मदत केली तर ते चोरीच होईल पण ते फक्त फायनान्शियली याच्यासाठी थोडं थांब पण ते होईल लवकर होईल माझी आता आग्रह कामाची तीच मागणी आहे पहिली दादा अनेक उपजिल्हा रुग्णालयामध्ये अँब्युलन्स दिलेल्या आहेत अँल दिल्ले अभावी उभ्या आहेत आणि अनेक जिल्हा देखील

लवकर आपण त्याचं हे करू असेल नसेल तर पेट्रोलची व्यवस्था करू जो रुग्ण जाईल पेट्रोलची व्यवस्था करू राणे उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शिंदेच्या शिवसेनेची युती करू नका असे स्पष्ट संकेत दिलेले असताना सुद्धा कणकवलीमध्ये बहुधा होणारा हा राज्यातला पहिला प्रयोग होता उद्धव ठाकरे कोण आहे कोण आहे त्याचा अशी परिस्थिती आहे का सांगा मला एक झालं आता कणकवली युती होते का तो कोण राजन तेली हा आता आलाय अजून तो परमनंट व्हायचा आहे अजून माझी शिंदेची भेट व्हायची आहे ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागावा नाही आणि अशा बातम्या कशाला काही होणार नाही नाही तर राज्यामध्ये काय चित्र असेल नगरपंचायत बीजेपी एक नंबर एकनाथ शिंदे दोन बीजेपी मॅक्झिमम जागा महापौर नगराध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष हे अजून काही इथं लवकर लवकरच <laughs> <laughs> ते आली झोपण झालंय आपले मुद्दे ठरवून आलेले ते संपले पार्थ पवार यांच्यावरती जो जमीन घेतल्याचा आरोप होता त्यावर आता मुख्यमंत्री अजित पवार म्हणत आहेत मुलं सज्ञान झाल्यावर ते स्वतंत्र व्यवसाय करतात आणि जो व्यवहार झाला त्याची मला जराही माहिती नव्हती कल्पना नव्हती सरकारमध्ये असल्या अनेक मुख्यमंत्री असतात त्याच्यात काय करू शकतो योजना संज्ञान असली तरी आज्ञाधारक असा कारण

माहिती संदर्भात दादा उद्या बैठक किती वाजता ते कसं बैठक काय काय तर ते पालकमंत्री वगैरे काय राज्याचे बी अध्यक्ष पीचे अध्यक्ष लक्ष सिंधुकर आहे ते येते ते प्रत्येक ह्याच्यात त्यांच्या आदेश होत नाही असं दोन ती शंभर टक्के ती व्हावी असं मला माझं उद्गा प्रत्येक वाक्य बघ व्हावी असं वाटे उद्गा चिन्ह आहे तू स्टॉप नाही क्वेश्चन मार्क झालं चार वेळ दिलं का